ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. सातपूर परिसरामधील प्रभाग क्रमांक सव्वीस मध्ये माजी नगरसेवक भागवतभाऊ आरोटे यांच्या पुढाकारामधून गेल्या काही वर्षामध्ये रस्ते, पेव्हर ब्लॉक, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, जलनिस्सारण व्यवस्था, स्ट्रीट लाईट सुधारणा, सामाजिक सुविधा केंद्रांचा विकास अशी विविध विकास कामं मोठ्या प्रमाणात पूर्ण करण्यात आली आहेत. नागरिकांच्या मूलभूत गरजांवरती लक्ष केंद्रित करून हा विकास जलदगतीनं राबवल्यानं प्रभागामधील अनेक प्रश्न सुटले आहेत. नागरिकांनी समाधान देखील व्यक्त केलंय. या सततच्या विकास कामांची माहिती सर्वसामान्यांपर्यंत पोहोचावी यासाठी आज चुंचाळे गावामधील ग्रामदैवत मारुती मंदिर इथे दर्शन घेऊन परिचय पत्रकाचे प्रकाशन करण्यात आले. माजी नगरसेवक भागवत आरोटे, मधुकर जाधव, हर्षदा गायकर तसेच सहकारी निवृत्ती इंगोले यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम पार पडला. तर यावेळी अर्जुन पाटील कसबे, तुकाराम गुळवे, प्रकाश मोगल, शंकर सोनवणे, मोहन इंगोले यांच्यासह ज्येष्ठ नागरिक आणि युवक मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते. प्रकाशनानंतर प्रभात फेरीद्वारे वाटपाला सुरुवात झाली. येणाऱ्या नाशिक महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभागामध्ये झालेल्या या विकास कामांचा आधार घेत नागरिक पुन्हा नगरसेवकांच्या पाठीशी उभे राहतील असा विश्वास व्यक्त करण्यात आला. त्याच अनुषंगानं जाधव संकुल इथे पिण्याचे पाईपलाईन टाकण्याच्या कामाचं भूमिपूजन तसेच नर्मदेश्वर महादेव मंदिर परिसरामध्ये पेवर ब्लॉक बसवण्याच्या कामाचं भूमिपूजन देखील संपन्न झालंय. या कार्यक्रमामध्ये दादा घोडके, हरिभक्तपरायण भीमा रहाळकर तसेच अतुल आडांगळे, लखन काळे, बबलू सोनवणे, सागर बोरसे, नवनाथ जगताप, लोकेश इंगोले, अनिल माळी, अश्विनी महाजन तसेच महिला नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. प्रभागामधील उर्वरित विकास कामं पूर्ण करण्याचा निर्धार यावेळी नगरसेवकांनी व्यक्त केला.
आज जाधव संकुल येथे पाण्याच्या पाईपलाईन टाकणे व प्युअर ब्लॉक बसवणे, श्रीकृष्ण मंदिर आणि जाधव संकुलच्या पाच गल्ल्या इथे छोट्या चार इंची पाईपलाईन होत्या, त्या बदलून आपण सहा इंची करत आहोत. त्याचं भूमिपूजन आज सर्व माझ्या माता भगिनी बंधूंच्या हस्ते झालं. ज्येष्ठ या हजर असणारे आमचे सर्वच सर्वांचेच आभार मानतो, सर्वांना खूप खूप धन्यवाद देतो. आणि आज पत्रक वाटपाचं पण आम्ही आज शुभारंभ चुंचाळे गावचे ग्रामदैवत आणि जागृत देवस्थान मारुतीरायाला नमस्कार करून नारळ वाढून आम्ही पत्रक वाटपाचा पण कार्यक्रम चालू केलेला आहे. गेली पाच वर्षात काय काय कामं केली आहे आम्ही, ते कामं प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचवण्यासाठी ते पॉम्पलेट आहे. लोकांसारखं आम्ही बाकीच्यांसारखं कधीतरी येऊन आमचा परिचय पत्रक म्हणून नाही, तर आम्ही काय कामं केली आहेत यासाठी हे खरं तर पत्रक आहे. आणि ते सर्व नागरिकांनी आम्ही कुठं कुठं काय काम केलं आहे ते त्याच्यात दिलेलं आहे. आणि येणाऱ्या काळातही जवळजवळ अजून शंभर एक कामांचं लोकार्पण करायचं आहे. त्यामध्ये हा एक्सोलो पॉईंट जो पपई नर्सरी रस्ता आहे, याचाही लवकरच काम चालू होणार आहे, त्याचाही आम्ही उद्घाटन घेणार आहोत. इथं आशीर्वाद नगरचे रस्ते आहे, डांबरीकरण आणि कॉन्क्रिटीकरण, त्याचंही लवकरच आम्ही भूमिपूजन घेणार आहोत, तीही काम चालू केलेलं आहे, काही का चालू करायचं बाकी आहे. अशा प्रकारे ड्रेनेज लाईन कोणालाही लागत असेल तिथे सांगा, पाईपलाईन कोणालाही पाहिजे असेल ते सांगा, आम्ही त्या मंजूर केलेल्या आहे, प्रत्येकाला मिळेल. आमच्या पक्षाचे मुख्य नेते सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी दिलेल्या निधीमधून ही सर्व कामे आम्ही करू शकलो, त्याबद्दल मी मला संधी दिली आणि म्हणून गेली आठ वर्षे आम्ही काम करू शकलो. त्या नागरिकांनाही धन्यवाद देतो आणि जी जी कामे आम्ही केली त्या सर्व कामांचा श्रेय माझ्या प्रभागातील माता बंधू भगिनींना देतो. आणि येणाऱ्या काळात जवळजवळ आम्हाला शिंदे साहेबांनी दिलेली अजून एक सत्तर ऐंशी कामाचं भूमिपूजन बाकी आहे, तेही लवकरच होईल. आणि आमचा हेतू जेही आमचे चार उमेदवार आहेत, चारही उमेदवारांना येत्या निवडणुकीमध्ये आपण धनुष्यबाणासमोरील बटन दाबून चारही उमेदवारांना निवडून द्यावं अशी आपल्या सर्व नागरिकांना बंधू भगिनींना मा विनंती करतो. आणि येणाऱ्या काळात एकही काम बाकी राहणार नाही. येणाऱ्या जेव्हाही आपण बघितलं असेल निवडणुका तर होतीलच, पण निवडणुका होण्याच्या आधीच सर्व कामं जवळजवळ होणार आहे अशी व्यवस्था आम्ही केलेली आहे. आपण बघितलं असेल गेली चार वर्षापासून प्रशासन आहे आणि प्रशासनाकडून निधी नसल्यामुळे ही कामं रखडलेली होती, पण सन्माननीय एकनाथ साहेब शिंदे साहेबांनी दिलेल्या निधीमधून ही सर्व कामं आपल्याला होत आहेत. त्याबद्दल मी नागरिकांचे आभार मानतो आणि शिवसेना पक्षप्रमुख माननीय आमचे एकनाथजी शिंदे साहेब यांचे आभार मानतो. धन्यवाद.
किरण आहेर, सी चोवीस तास, नाशिक.